महापालिकांचा घोडा मैदान आता जवळ आलेला आहे आणि या पार्श्वभूमीवरती मुंबईतल्या महाविद्यालयीन तरुणांना नेमकं काय वाटतं हे आम्ही जाणून घेतलंय. पाहूयात हा खास कार्यक्रम.
नमस्कार, मी ऋत्विक भालेकर, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या विशेष कार्यक्रमात मुंबईच्या नाक्यावर. सर्वप्रथम मुद्दा घेऊयात जो सर्वात चर्चेला गेलेला आहे आणि ज्याच्यामुळे खरं तर एक खूप मोठा आर्थिक भूकंप ह्या देशात आलेला आहे, त्याच्याशी तरुणांचा संबंध कसा काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. प्रश्न आहे डिमॉनिटायझेशनचा, नोटाबंदीचा. नोटाबंदीचा परिणाम तरुणाईवर कसा पडला, काय म्हणाल, काय सांगाल?
खरं तर सर्वात जास्त इफेक्ट तो म्हणजे हॉस्पिटलायझेशनमध्ये जास्त आलेला आहे. कारण का कधी कधी मध्यरात्रीमध्ये आजारी पडलेल्या लोकांना त्यांच्याजवळ पैसे नसल्यामुळे खूप काही गोष्टींना सामोरे जावं लागत आहे.
शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं किंवा त्याचा आर्थिकदृष्ट्या विचार केला जायला हवा होता असं आम्हाला तरी सध्या वाटते.
आपल्या सोबत आहेत शिवसेनेचे प्रतिनिधी समाधान सरवणकर. तुमचं काय मत आहे? तुम्ही तर खूप विरोध केलेला आहे डिमॉनिटायझेशनला आणि कुठेतरी विद्यार्थी जे आहेत स्वागत करतात, मात्र एक्झिक्युशनवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात.
आम्ही नोटबंदीला विरोध नाही केलेला आहे, फक्त एवढंच म्हणणं होतं की प्रॉपर प्लॅनिंग नाही आहे. ह्या गोष्टीचं प्लॅनिंग असायला पाहिजे. आता हे विद्यार्थी बसले आहेत, ह्यांना जर यांच्या अकाउंटमध्ये पैसे असतील ते काढू नाही शकत. तुम्ही 2000च्या नोटा काढलात, कुठे जायचं असेल तर 300-400 जर बिल झालं असेल तर त्या माणसाकडे 2000 दिल्यावरती सुट्टे नसतात. त्याच्या ह्या सगळ्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे होता. कुठेतरी चुकीच्या प्लॅनिंगमुळे हे सगळ्या गोष्ट घडते आणि त्याला आमचा विरोध होता शिवसेनेच्या वतीने.
मनसेचे युवा प्रतिनिधी आहेत महेश ओवे, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, नरेंद्र मोदींनी हा निर्णय जाहीर केला, तत्वतः लोकांनी मान्य करावा असा त्यांचा विचार होता आणि लोकांनी 50 दिवस त्यांना दिले. परंतु ज्यावेळी लोक ह्या सफर करायला लागले तेव्हा दिसून आलं की हा केवळ पब्लिसिटी स्टंट केला असावा आंतरराष्ट्रीय दर्जावर त्यांचं नाव होण्यासाठी, परंतु याचा लोकांना काहीही फायदा झालेला नाहीये. एकही भ्रष्टाचारी माणूस पकडला गेलेला नाहीये आणि कुठल्याही गरिबाचा तर फायदा झालाच नाही आणि श्रीमंत कोण जे आहेत ज्यांनी काळे पैसे जमवलाय तो एकही माणूस उघडकीस आणलेला नाहीये.
मुंबईत तर सध्या मराठी माणूस दिसत नाही आहे, कारण का बघतो नोटबंदी झाल्या आहेत, पण आता बघतो ते गोल्ड सेलर्स जे आहेत किंवा सोनार आहेत तेच सगळे मारवाडी आहेत, जैन आहेत, पण मराठी माणूस आता कुठे दिसून येत नाही आपल्याला. त्यासाठी मग काहीतरी केलं पाहिजे ह्यांनी.
मराठी माणसावरून राजकारण नाही केलं पाहिजे. म्हणजे त्याच्या अस्मितेचा हे वगैरे असे प्रश्न उपलब्ध करून त्याचं राजकारण केलं जातं, ते नाही केलं पाहिजे. त्याचे जे मेन प्रश्न आहेत त्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
महानगरपालिकेच्या निवडणूक किंवा विधानसभेच्या तेव्हा मराठी माणसाचा पुढे असतो प्रश्न, पण ते लघु उद्योगासाठी प्रोत्साहन कोण देत नाही. म्हणजे आपण प्रत्येक बाजारपेठात, म्हणजे दादर बाजारपेठात जावं, कुठल्याही बाजारपेठात जावं, तिकडे मराठी माणूस कमी पडतो की तिकडे कोणीही मराठी माणूस कोणतीही फळभाज्या कोणतीही विकताना नाही, म्हणजे 5 की 10% व्हायचं असते. तर मला फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे की लघु उद्योगांसाठी तुम्ही काय प्रोत्साहन कराल मराठी माणसाला?
मराठी भाषा जास्त बोलली जात नाही आहे आणि मराठी माणसाचं मागे राहण्याचं एकच कारण मुख्य म्हणजे मराठी माणूस दुसऱ्या मराठी माणसाला पुढे जाऊन देत नाही. ती एक स्पर्धा जी आहे ती मराठी मराठी माणसांमध्येच लागलेली आहे. जी आपले दुसऱ्या इतर विरोधी आहेत जे इतर राज्यांमधून येतात किंवा जे मोठे व्यापारी आहेत, ह्यामुळे जे मागे राहतं मराठी माणूस ते या स्पर्धेमुळेच राहतं की ते फक्त मराठी माणसांमध्येच स्पर्धा करतात.
मराठी माणसामध्ये एक न्यूनगंड आपल्याला नेहमीच पाहायला मिळतो, याही वेळेस चर्चेमध्ये तो पाहायला मिळाला. याच मुद्द्याला घेऊन शिवसेना कायम म्हणजे अगदी स्थापनेपासून आक्रमक राहिलेली आहे, परंतु हा न्यूनगंड काय दूर होताना दिसत नाहीये. समाधान, काय सांगशील?
खरं आहे ही गोष्ट. कुठेतरी आज इतर पक्ष किंवा इतर लोकांकडनं डिवाइड अँड रूल असा एक प्रकार चालू झालेला आहे. कुठेतरी मराठी माणसामध्ये फूट पाडायची, त्याचा फायदा त्या लोकांना होतो, निवडणुकीतही होतो, इतर गोष्टींमध्येही होतो. आज मुंबई महानगरपालिकेत शिवसेनेची सत्ता आहे, तिकडे आपण बघाल की 99% जॉब जे करणारे आहेत ही मराठी लोकच आहेत, तिथे दुसऱ्या लोकांना घुसायला दिलं नाहीये. पण कुठेतरी त्यात सुद्धा आज कुठेतरी शिवसेनेला दोन मराठी माणसं भांडून देत किंवा मराठी लोकांमध्ये डिवाइड अँड रूल जी पॉलिसी चालू आहे त्या गोष्टी चालू आहे. तर कुठेतरी एक मराठी माणसांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. आपण प्रत्येक वेळेला दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा आपण जर एकत्र आलो तरच आपली प्रगती होणार हे एक मराठी माणसाला कळायला पाहिजे.
आता शेवटच्या मुद्द्याकडे येऊया. मुद्दा आहे महिला सुरक्षिततेचा. कायम हा मुद्दा आपल्या समोर वारंवार येतो, या ना त्या घटनांमध्ये आपल्याला ते बघायला मिळतं. काय वाटतं महिला सुरक्षेबाबत तुम्हाला?
रूल्स म्हणजे स्त्रियांच्या रिलेटेड जे रूल्स म्हणजे त्यांच्यावरती जेव्हा अत्याचार होतात किंवा काही असे वेगळे केसेस होतात, त्याच्यावरती रूल्स रेग्युलेशन्स हे स्ट्रिक्ट केले पाहिजे, म्हणजे जेणेकरून की कोणत्याही माणसाने विचार केला पाहिजे की हे जे आपण करतोय की हे चुकीचं आहे, आणखीन त्याबद्दल नंतर जे होणारे परिणाम ते वाईट असणार.
एखाद्याने जर एका महिलेच्या लाईक महिलेसोबत काहीतरी क्राईम अटेम्प्ट केला तर त्याची सिव्हिअरिटी, जी पनिशमेंटची सिव्हिअरिटी आहे तीच नाही आहे. सो नेक्स्ट मोमेंटला परत कोणतरी तोच क्राईम करू शकतो. सो ती पनिशमेंट जी आहे ती थोडी सिरियस, थोडी नाही, खूपच सिरियस झाली पाहिजे.
शिवसेना याही मुद्द्यावरती नेहमी आक्रमक राहिलेली आहे. मुंबईत अजूनही ह्या मुलींना सुरक्षित वाटत नाही, काय म्हणशील?
दरवेळेला काही प्रकार घडत असेल तर पोलीस किंवा कोणी कमी पडत असेल, शिवसेना दरवेळेला धावते, आपल्या पद्धतीने ते विषय सोडवतात ही. पण कुठेतरी एक सरकारची पण जबाबदारी आहे, पोलिसांची जबाबदारी आहे. अजून काही याच्यावरती काय स्टेप्स घेऊ शकतो, कुठेतरी पोलीस सिक्युरिटी त्यासाठी आपण वाढवू शकतो का, पोलीस दलात महिला पोलीस वाढवू शकतो का, किंवा काहीतरी महिला पोलीस माझ्या मते फार कमी प्रमाणात असतात किंवा ट्रेन्समध्ये त्या असायला पाहिजेत. तर त्या दृष्टीने शिवसेनेच्या वतीने सातत्याने मागणी केली जाते.
मनसेकडनं काय पावलं उचलली जातात?
कायद्याचा धाक नाहीये आणि कायदे अतिशय कमकुवत आहेत आणि त्यांचं एक्झिक्युशन पण कमकुवत आहे. म्हणजे आतापर्यंत जे जे सरकार आली त्या लोकांनी महिलांसाठी जे जे करायला पाहिजे किंवा आताही जे काही चालू आहे तितकंच योग्य वाटत नाहीये. म्हणून राजसाहेबांनी सांगितलं होतं की जोपर्यंत तुम्ही एक कायद्याचा धाक बसवत नाही, म्हणजे शर्यत सारखा कायदा लागू करत नाही, तोपर्यंत ही मानसिकता बदलणार नाहीये. मुळात मानसिकता बदलली गेलेली पाहिजे आणि तसे विचार झाले पाहिजेत.
तरुणाईची ह्या महत्त्वाच्या विषयांवरती काय मतं आहेत ही जाणून घेतली आणि त्यावर जे पक्षाचे प्रतिनिधी आहेत, जे निवडणुकीच्या आखाड्यात असणार आहेत, यांचं काय उत्तर आहे हे सुद्धा जाणून घेतलं.
प्रयत्न करूयात ह्या सगळ्या विषयांना उत्तर मिळतील कधी ना कधी आणि याच सगळ्या विषयांना लक्षात घेऊन ही तरुण मंडळी जी आहे ही स्वतःच्या मतदानाच्या हक्काबाबत आता सजग झालेली आहे. ह्या सगळ्याचा सर्वेसर्वा विचार करूनच मतदान करेल. कॅमेरा पर्सन अजित कदम सोबत मी ऋत्विक भालेकर, ABP Majha, Kirti college, Dadar.